जिल्ह्यात जलजीवन मिशनची पितळ उघड पडलं आहे. नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. गेल्या एक ते दोन वर्षांपासून कामं सुरू झाली आहे, परंतु गावागावातील रस्ते अक्षरशः खोदून ठेवले आहेत. पावसाळा सुरू होताच नागरिकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात वाढली आहे. amravati जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या कामांमुळे नागरिकांचे हाल सुरूच आहेत. गेल्या एक ते दोन वर्षांपासून काम सुरू झाली आहे, परंतु अनेक गावांमध्ये रस्ते खोदून ठेवल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यातच आता पावसाळा सुरू झाल्याने या समस्या अधिकच बिकट झाल्या आहेत. भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावात परिस्थिती खूपच गंभीर आहे. शाळकरी विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना ये जा करण्याकरिता अक्षरशः रस्ताच राहिलेला नाही. सर्वत्र चिखलाचं साम्राज्य आहे, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही धोका निर्माण झाला आहे. अनेकदा ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही काहीच उपयोग झालेला नाही.
शाळकरी मुलांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि या याची कंप्लेंट आम्ही ग्रामपंचायतला दिली होती, पण त्यांनी दोन तीन वेळा देऊनही तिच्यावर काही कारवाई केली नाही. त्यामुळे मी तुम्हाला ही समस्या सांगून राहिलो आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी तुम्ही काहीतरी करावे.
ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. ना प्रशासनाचं लक्ष ना लोकप्रतिनिधींची साधी विचारपूस, यामुळे नागरिकांनी जगायचं तरी कसं असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
आमच्या गावामध्ये जलजीवन मिशनचं काम मागच्या पावसाळ्यात चालू झालं होतं. त्यांनी पूर्ण रोड खोदून ठेवलेले आहे आणि आम्ही याच्या आधी बी एक तक्रार दिली, त्यांनी ते रोड दुरुस्त केले नाही. आता हे तुम्ही पाहू शकता की शाळकरी विद्यार्थ्यांना जाण्यास प्रॉब्लेम, बरेचसे प्रॉब्लेम आहे. आमच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो.
परिस्थिती खराब झालेली आहे.
झालेली आहे.
सगळं गावात नाही घाणीचं साम्राज्य आलं आहे. या गावात काही म्हणजे म्हणजे रिकामी चालता नाही येऊ राहिलं या गावात.
आपण बघितली amravati जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांची सद्यस्थिती. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन नागरिकांचे हाल थांबवावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.